Smart Ahmednagar News.
मी शेवगावकरचा दणका मोडला. शेवगाव शहरात बनावट दारू विकणारे परमिट रूम आणि हप्ते घेणारे दारूबंदीच्या अधिकाऱ्यांचा मणका. शेवगाव शहर व तालुक्यात बनावट दारू आणि बनावट नोटांचा सुळसुळाट. रविवारच्या आठवडा बाजारात 100 आणि 500च्या बनावट नोटा. याबाबत सविस्तर वृत्त असे की शेवगावमधील सर्वसामान्य नागरिकांची डोकेदुखी वाढली आहे. शहरात आणि तालुक्यात बनावट दारू आणि बनावट नोटा बनवणारी आणि खपवणारी टोळी सक्रिय झाली आहे की काय? बनावट नोटांमध्ये 500 व 100 रुपयांच्या नोटांचा समावेश आहे. शेवगाव तालुक्यातील विविध गावांमधील भरणाऱ्या आठवडा बाजारामध्ये या बनावट नोटा आणणारी टोळी फिरते असा संशय व्यक्त होत आहे. शेवगावच्या पोलीस यंत्रणेकडे या गुन्हेगारांवर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. कोणाकडून तरी आलेली बनावट नोट सर्वसामान्य नागरिकांची डोकेदुखी ठरत आहे. त्यांनाच राष्ट्रीयकृत व खासगी बँकेच्या अधिकाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक मिळत आहे. वरून आर्थिक तोटाही सहन करावा लागत आहे. बनावट नोटांची चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई आवश्यक असताना संबंधित यंत्रणेचेच याकडे दुर्लक्ष आहे. शेवगाव शहर व तालुक्यात बनावट नोटा वापरणारी टोळी शेवगाव तालुक्यात कार्यरत आहे का? तसेच यावेळी पोलीस व्यापाऱ्यांना सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास वाचवण्यासाठी बनावट नोटा बाजारात आणणाऱ्या टोळीला धडा कोण शिकवणार? असाच प्रकार बनावट दारू राजरोस आपल्या परमिट रूममधून विकणाऱ्यांच्या बाबतीत झाला आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर पहिली क्वार्टर ओरिजिनल द्यायची, मग पेग मागितल्यावर डुप्लिकेट द्यायची. बनावट दारूचा सुळसुळाट पाथर्डी शहर ते शेवगाव हॉटलाईन आहे. तालुक्यात नियुक्तीला असलेल्या दारूबंदीच्या साहेबांना प्रत्येक महिन्याच्या 10 ते 12 तारखेला वटकन पोच होत असल्यामुळे त्यामुळे एखादा ग्राहक डेअरिंग करून या अधिकाऱ्याकडे गेला तर याला वटकनच्या बदल्यात पटकन फोन जातो. त्याला पाथर्डी शहरात अनेकांच्या घरातच मोकळ्या बाटल्या बूच आणि बनावट दारू तयार करण्याचे मशीन फिट केल्याच्या चर्चा आहेत आणि त्याचा महापूर शेवगाव शहरातील व तालुक्यातील परमिट रूम बिअर बार मध्ये राजरीस पाहायला मिळतो. या सर्व घाणेरड्या प्रकारात आपल्याच ग्राहकाला केमिकलची दारू पाजून आपल्या 2 रुपयांच्या फायद्यासाठी कोण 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 सामील आहे याची चर्चा मदिरापान करणाऱ्यामध्ये सुरू आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून एकही मोठी रेड नाही, काही कारवाई केल्याची बातमी पत्रकारांना दिली जात नाही. काही ठराविक हॉटेलसमोर दारूबंदीची गाडी तासनतास उभी असते, मात्र कारवाई काही होत नाही. त्याची माहिती प्रसार माध्यमांना दिली जात नाही. कारण काय?